नमस्कार, मी पंजाब डख. 11 तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात 11 जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर परत एक सगळ्यासाठी आनंदाची बातमी, मराठवाड्यातील शेतकऱ्याला आनंदाची बातमी. नाथसागर मी म्हणलो होतो ना 10 जुलैपर्यंत 50% पार करेल, तर आज 52% झाले. आणि आणखीन एक सांगतो की 20 तारखा म्हणजे 20 जुलैपर्यंत नाथसागर 62% पुढं जाईल, म्हणजे 65% जाईल, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे 6 जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस 8, 9, 10 तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या 5 जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं ते 8 जुलै 9, 10 जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी.